Hello guys, welcome back to my new vlog. मी आलो आता पंढरपूर मध्ये कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेजवर. आतून कॉलेज छान दिसतंय. पंढरपूरचं कॉलेज बघून मला माझ्या कॉलेजची आठवण आली. माझं कॉलेज आठवडा झाला आता. सगळ्यात भारी माझं कॉलेज होतं गाईज, कारण पण ही पण छान आहे कॉलेज, पण माझं कॉलेज लय छान होतं, संजय घोडावत युनिव्हर्सिटी. संपले माझं कॉलेज, कम्प्लिटेड आहे. आता प्रज्वल त्याच्या कॉलेजच्या कामासाठी आलाय काय तर डॉक्युमेंट्स घेऊन. मग मला आठवतंय मी पण एका वेळी डॉक्युमेंट्स घेऊन इकडून तिकडं पळत होतो, ह्या बिल्डिंगमधून त्या बिल्डिंगमध्ये. पण आता सगळा विषय संपलाय तो. जस्ट मी त्यासोबत ॲज अ सपोर्ट म्हणून आलो आहे. त्याचं एक काम झालं डॉक्युमेंटचं का आम्ही म्हणतोय की मी म्हणतोय की स्विमिंगला जायचं. किती छान फुलं आहेत इथं, मला फुलांची झाडं लय आवडते. किती छान फुलं आहे. आणि याचा परिसर मधला सेंटरमधला आहे. I think Prajwal कुठे गेला? आणि ते टीचर बसलेत. अरे ही भाग कुठला आहे? सेंटर मधला आहे काय? मग
पुढचा भाग आहे, पुढचा भाग.
हा हा भाग कोणता आहे? हा पुढचा हॉस्टेल. सेकंड फ्लोअर वरून तर अजून छान दिसतंय. लॉन असल्यावर मला छान वाटतं. आणि फुलांची झाडं पण आहेत सगळीकडे. आमच्या कॉलेजमध्ये पण भरपूर लॉन होतं रे. मी लॉनमध्येच बसायचो एकटाच कधी कधी, माहिती आहे का? खरं मला माझ्या कॉलेजची आठवण यायला लागली आता.
चांगला आहे.
संपलं माझं college. You are in the college.
वर्ग आहे, वर्ग आहे, वर्ग आहे, सर गेले.
हा सर आहेत का तुझं? होय का, मला त्याचं भानच नाही की. ते सगळे टीचर्स आहेत इथं बसलेत आणि स्टुडंट इथं डॉक्युमेंट्स काम करायला लागलेत. मिळालं तुझं? ही ग्राउंड आहे का कॉलेजचं? गाईज मी कॉलेज फिरायला लागलोय जरा इन्फॉर्मेशन म्हणून. ही कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेजचं ग्राउंड आहे. पोहायला आलतोय स्विमिंग पूलमध्ये, पण हे म्हणतात की उद्या या, टायमिंग संपलंय, आज सुट्टी म्हणून. गाईज आता उद्या ह्या स्विमिंग पूलमध्ये पोहायला येणार आहे मी. सहा ते दोन वाजेपर्यंत टायमिंग आहे. मग उद्या पण मी पंढरपूरमध्ये आहे. मग उद्या आपण ह्या स्विमिंग पूलमध्ये पोहायचं. चला, पण मला आत्ता पोहायचं होतं पण बंद आहे आता. मग उद्या येऊ आपण पोहायला, बरं काय? आता घरी जाऊया आपण. टायमिंग संपलं बिरा. आता आम्ही लोकल मार्टमध्ये आलोय तर बाजार घेण्यासाठी मामाच्या घरी. तर सायंकाळ झाले, मस्तपैकी वातावरण झालंय तर पंढरपूरमध्ये. मग म्हटलं आता अजून एकदा पंढरपूरमध्ये जाऊया आणि काय तर खाऊया, थोडं इकडे तिकडे फिरूया. कारण की मी पावभाजी खाल्लेली तिथं खाण्यासाठी स्ट्रीट फूड एवढा आहे ना एकदम छान. मग आपण आज दुसरं काय तर ट्राय करूया. पण पावभाजी पण मला खायची आहे, ती एकदम छान होते. आणि मग चाललो आम्ही आता पंढरपूरमध्ये फिरायला. चालू ते काय?
गाडी.
चालू. मस्तपैकी आता आम्ही फिरणार आहे पंढरपूरमध्ये. काहीच काम नाही, जस्ट असंच फिरणार आहे. काय खावं वाटेल ते खाणार आहे. हा येऊ दे, जाऊ दे.
पाऊस येतोय.
हलका हलका पाऊस यायला लागलाय. हलक्या पावसात तर अजून मजा येते थोडा थोडा. आता जस्ट वातावरण पण लय छान झालंय तसं.
आम्हाला काही काम नाही. <laughs> मामा हसायला लागला. आम्हाला काही काम नाही आता, जस्ट असंच फिरायला चाललो पंढरपूर. चला मामाच्या मुलासोबत चाललो मी पंढरपूरमध्ये. आता काय तर खाऊया आपण, मला भूक लागले. आणि ती स्ट्रीट फूड लय छान होतं, तिथे जाऊया सगळ्यात आधी बरं काय, काय तर खायला जाऊया. पंढरपूरच्या रोड वरून चाललंय आणि एवढी थंडगार हवा येते, वेगळंच वातावरण झालंय, मजा यायला लागले. आम्ही चाललोय काय इथं आलो मग सगळ्यात आधी पावभाजीच खाऊ वाटते. मग आता एक पावभाजी पहिल्यांदा खाऊया, परत ना बघू दुसरं काय तर. गरम गरम पावभाजी आणि मोसम झाला एवढा छान. दाबेली पण इथली छान असते एकदम. प्रज्वल चेस चेस. मस्तपैकी पोट भरले. आता आम्हाला घरी जायचंय आता, पण हलका हलका पाऊस आला, जायचं घरी आता.
हा, कधी जाऊ?
आता आम्ही असंच भिजत जाणार आहे पावसामध्ये. हलका हलका यायला लागलाय, पण मला नाही वाटत थांबील. थोडं भिजतील आम्ही आता घरी जाईपर्यंत, पण घर इथनं जवळ आहे, पोचतंय लगेच. फायनली घरी पोहोचलोय गायज आणि पावसात थोडं भिजलो आम्ही, पाऊस येत होता ना गायज. आता रात्र झाले आणि मामीनी केले मिसळ, स्पेशल मिसळ सगळ्यांसाठी. तुम्हाला दाखवतो कशी आहे. मिसळची आमटी आणि मामी सगळ्यांना द्यायला लागले त्या मिसळ. मामानी मिसळ खायला सुरुवात केली.
या जेवायला.
आलोच मी, आलो सगळ्यात आधी. आता आता मामासोबत बसून इथं आम्ही सगळे मिसळ खायला लागलोय, सगळेजण बसलोय. चला आता thank you so much for watching my vlog. Bye bye.